नमस्कार मित्रांनो, आता आज आपण बनवणार आहे पिठलं. तर पिठल्यासाठी काय काय लागतं? कढीपत्ता, कांदा, जिरे, कोथिंबीर, पीठ आणि जादूचा ठेचा. आता त्या आता मी लोखंडी तव्यातच करणार आहे पिठलं. काय लोखंडी तव्यात पिठलं करणार आहे. तेल तापले, आता मी जिरे टाकणार आहे ह्याच्यामध्ये. एक चमचाभर जिरे टाकायचे, नंतर कढीपत्ता टाकायचा, नंतर कांदा टाकायचा, भरपूर कांदा टाकायचा आणि मोठा मोठा टाकायचा, छान लागतो, बारीक नाही चिरायचा कांदा. आता हा कांदा लाल होईपर्यंत चांगला भाजायचा. जेव्हा जेव्हा मी हे पिठलं बनवते तेव्हा माझ्या आईची खूप आठवण येते. आत्तापर्यंत मी कधीच असलं पिठलं खाल्लं नाही, इतकं छान आमची आई पिठलं करायची. आता हा कांदा लाल झालेला आहे, याच्यामध्ये मी अर्धा चमचा हळद टाकते. हळद टाकल्यानंतर आता मी टाकणार आहे जादूचा ठेचा. हे पहा, एवढा चमचाभर ठेचा टाकायचा. मी चमचाभर हा ठेचा टाकलेला आहे. आता हा चांगला ठेचा तेलात परतायचा. आता जरा गॅस स्लो करायचा आणि पाणी ओतायचं. आता याच्यामध्ये चवीपुरतं मीठ, भरपूर कोथिंबीर टाकायची, छान लागतं.
आता दोन चमचे शेंगदाण्याचं कूट. शेंगदाण्याचं कूट जे टाकलंय ना आपण, ते शेंगदाणे भाजून त्याचं कूट केलेलं आहे, ओबड धोबड. त्याला चांगली खळखळून उकळी येऊ दे. उकळी आली की मग पीठ वैरायचं त्याच्यामध्ये. मी याच्यामध्ये हा जादूचा ठेचा टाकला होता. याला आपण जादूचा ठेचा का म्हणतो, तर बघा त्या ठेच्यापासून मी हे पिठलं बनवणार आहे. त्याच्यात पिठल्यामध्ये हा ठेचा टाकलाय, त्याच्यामुळं छान चव येते. पिठल्यामध्ये हा ठेचा टाकला होता म्हणून मी त्याला जादूचा ठेचा म्हटले. आणि ह्या ठेच्याची जर रेसिपी पाहायची असेल तर तुम्ही माझा दुसरा व्हिडिओ बघा. ह्या पाण्याला उकळी आलेली आहे. आता आपण ह्याच्यामध्ये पीठ वैरूया. थोडं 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 टाकायचं पीठ, तो छान होतो. गुठळ्या होऊ नये म्हणून हा थोडं थोडं पीठ टाकायचं आणि सतत उलटण्याने चांगलं असं ढवळत राहायचं. हे आपलं आता पिठलं तयार झालेलं आहे. हे पिठलं आपण भातासोबत, भाकरीसोबत, चपातीसोबत खाऊ शकतो. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.